नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आता सध्या अ, कांद्याचं सीझन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी या याच्या चिंतेमध्ये आहेत की कांद्याला भाव कसा मिळेल व किती मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहा, कांद्याला जास्त भाव मिळवण्याचा फार्मूला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र कांद्याच्या बाजारभावाची चर्चा आहे. कधी भाव वाढतोय तर कधी धडमदिशा खाली पडतोय. आपण शेतात राबराब राबतो, महागडी खतं आणि औषधं वापरून कांदा पिकवतो. पण जेव्हा हाच सोन्यासारखा कांदा मार्केटमध्ये नेतो तेव्हा अपेक्षित भाव न मिळाल्याने आपल्याला काळजाचं पाणी होतं. पण मित्रांनो, अनेकदा बाजारभाव कमी मिळाल्याने फक्त मार्केटची स्थितीच नाही तर आपल्या आपली एक छोटीशी चूकही कारणीभूत असू शकते. तर ती म्हणजे कांद्याची योग्य निवड किंवा आपल्याला कांदा पिकवता येतो पण तो हुशारीने विकता आला पाहिजे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कांद्याची विक्री करताना कशी काळजी घ्यायची ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त नफा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी भाव कसा ठरवतात? जेव्हा आपण कांद्याच्या योग गोण्या मार्केटमध्ये नेतो तेव्हा व्यापारी प्रत्येक गोणी तपासून पाहत नाही. ते म्हणतात ना, शेतावरून भाताची परीक्षा, अगदी तसेच ते लिलावासाठी एकदा दुसरी गोणी फोडतात. तर जर त्या गोणीत मोठ्या कांद्यासोबत एखादा सडका, दुबळा काळा कांदा किंवा अगदी बारीक कांदा दिसला तर व्यापारी संपूर्ण लॉटला त्याच्या नजरेने बघतो. तुमच्या नव्वद टक्के चांगल्या कांद्याचा भाव तो त्या दहा टक्के खराब किंवा मिक्स कांद्यामुळे पडतो. तेच आपलं प्रत्येक क्विंटल दोनशे ते तीनशे रुपयाचं नुकसान होतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहूया आता ती तीन टप्प्यात करा वर्गीकरण कांद्याची. बाजारात नेण्यापूर्वी कांद्याची प्रतवारी करा, म्हणजे शॉर्टिंग, ग्रेटिंग करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पहिली पायरी म्हणजे पहिला फॉर्म्युला, खराब कांदा बाजूला करा. सगळ्यात आधी सडका, डागे किंवा दुबळा का काळा कांदा वेगळा काढा. हा कांदा चांगल्या मालाला मिक्स झाल्यास चांगल्या कांद्यालाही सोडवू शकतो आणि भावही पाडू शकतो. तर फॉर्म्युला दुसरा, तीन प्रकारात विभागणी. उरलेल्या चांगल्या कांद्याची आकारानुसार तीन भाग करा. तर एक नंबर हा तुमचा सुपर क्वालिटीचा मोठा कांदा असेल, दोन नंबर मध्यम आकाराचा कांदा असेल, तीन नंबर बारीक किंवा ज्याला आपण बुंगी किंवा चिंगळी म्हणतो. तर याचा फायदा काय होईल शेतकरी मित्रांनो, समजा तुमच्याकडे एकूण पन्नास गोण्या माल आहे, जर तुम्ही तो तसाच मिक्स विकला तर व्यापारी तुम्हाला सरासरी किंवा कमी भाव देतील. पण जर तुम्ही ग्रेटिंग वेगवेगळा केला आणि तीस गोण्या एक नंबर मालाच्या, पंधरा गोण्या दोन नंबर मालाच्या आणि पाच गोण्या बारीक मालाच्या भरल्या तर काय होईल, तुमचा तीस गोण्या माल हा टॉप रेटने विकला जाईल, दोन नंबरचा माल मध्यम भावाने विकला जाईल व उरलेले पाच गोण्या कमी भावात विकले जातील. जर हे सगळं एकत्र असतं तर त्या पाच गोण्यामुळे तुमच्या चांगल्या व तीस गोण्याचाही भाव पडला असता. थोडक्यात काय तर दोन गोण्या कमी भरल्या तरी चालतील, पण मालाची क्वालिटी एकासारखी ठेवा. तर जाता जाता शेतकरी मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की आपल्याला आव्हानात्मक आहे, पावसाने नुकसान केले आहे की आपण उत्पादन घटले आहे, त्यामुळे आपल्या हाती जो काही माल आला आहे तो योग्य पद्धतीने आणि हुशारीने हुशारीने विकणे गरजेचे आहे. कांद्याची योग्य क्वालिटी व सॉर्टिंग करा. सडका माल वाळवून नंतर विका किंवा हॉटेल व्यवसायासाठी वेगळा द्या, पण तो चांगल्या मालाला मिसळू नका. तुमची थोडीशी मेहनत तुमच्या खिशात चार पैसे नक्कीच जास्त पाडेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. दररोज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.